छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज के
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
गाईज तर यो आहे ऋतिक नाही आमची गँग इकडे आहे. मला वाटलं कोणीच नाही. कुठे आहे वेचका? आय वेचका, आय जायला यो वेचका, यो तुझा वेचका जवळच आहे. महाराष्ट्र पब्लिक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज रात्री बारा वाजता जायचं आहे मुरुड जंजिरा आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे रेवदंड किल्ला. हे बघा, हे आमचे सहलीचे अध्यक्ष आहेत काळू किंग. हा शिटी शिटी घेऊन आले आणि हा बाबू चालले पान नाही ते.
हाय गाईज, आपलं सहलीचं नियोजन झालेलं आहे. आता थोड्याच वेळाने बस येणार आहे आणि
अरे रात्रीचा एक वाजला तरी बस अजून आली नाही.
हाय गाईज, बाबा लागीन लागतं का टाइम आपला?
नाही ना.
नाही, तसंच काम आहे. बस वाला अर्धा घंटा लेट येईल.
अरे पण तेव्हा पोरी मेकअप करतात.
मग आता बस सजवीत घेतली आपली.
जय श्रीराम. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की जय.
जय, जय, जय,
श्रीराम.
जय श्रीराम.
ऋतिक ठाकरे, Paresh Madke.
Yes sir. बघा आता आम्ही पोहोचलेलो आहे मुरुड जंजिरेला. ती सर्वजण उतरली, पण काय करणार त्याला, सगळी झोपली होती. अरे झोपलास ना तू, तू पांडू पण घेऊन आले शिकर बरोबर बघ पांडू. पण मेन स्पॉटवर पोहोचलेलो आहे, पण अजून अं, यांच्या बोटी साडेआठ वाजता चालू होतात. साडेआठच्या नंतर नंबर लावायचा, नऊ वाजता किल्ल्यावरती पोहोचायचं आहे. हा ही बघा, ही गँग आमची आखी इथं बसली, अर्धी येते. हा, गॉगल लाव, गॉगल लाव, तू भारी दिसते बघ शिकना. हा आणि हा बघा किल्ला इथे मुरुड जंजिरा किल्ला दिसला.
मित्रांनो, आणला आणला कालू किंगनीच, पण त्याचं त्याला लक्ष नाही, कारण की त्याच्यावर बघू शकता सध्या कामाचा प्रेशर किती आहे.
घरच्या भाकरी आणल्या आणि भाकरी खायला लागल्या. काय काय खाल्ला मग राती काय खाल्ला?
कारण की
राती काय खाल्ला त्या पण त्याला आठवण आहे. ते तो आता खाल्लेला कसं सांगेल.
पन्नास पोरा, पन्नास पोरा जर एक
बोटीन बसायला लाईन लावले बघा, लाईन लावले, मोठी लाईन लागली आता. किट बोटी ओ नकवा बोटी ना फिरवाल का? बोटीन फिरून बघ जंजिरा किल्ला म्हणतो दाखवाल का? आता घ्या, दाखवतो तुम्हाला, चला. मला दिलं सर्वांना जॅकेट, तर आम्ही आता चाललो जॅकेट घालून वरक्यात. चला.
मित्रांनो, हे बघा, आपण बोटीची फेरी सुद्धा घेतली आहे आणि आता
बोटी ना यो वरकाय वरका भाऊचा वरका बोट ही वरकाय.
और ये जो पैंतालीस मिनट का जो टाइमिंग मैंने आप लोग को बोला ना, ये कोई मेरे तरफ से मैंने पर्सनली टाइमिंग नहीं दिया आप लोग को. ये एम एम बी ऑफिस का टाइमिंग होता है कि जितना भी टूरिज्म यहाँ पे घूमने के लिए आता है ना, उनको एक टाइमिंग दिया जाता है. और टाइमिंग के हिसाब से जब आप लोग किला घूम के रिटर्न होंगे ना, तो रिटर्न के समय में बहुत सारी नाव आपको दिखेंगी. अभी शुरुआत हो गया जाने का.
हाँ.
तो आपको क्या लगेगा कि कोई भी नाव में बैठना नहीं है, सत्ताईस लोगों को यही नाव से वापिस होना है. आपका दूसरा टीम वो बोट में आ रहा है ना, वो लोग उसी से रिटर्न हो जाएंगे. इस तरह से अपने को किला घूम के वापिस होना है. अभी आप लोग जो किला देखने के लिए आ चुके हैं, आप लोगों को किले की कुछ जानकारी है इसकी? कैसा है मालूम है? ये किला है ना, अंदर से छोटा नहीं है, बाईस एकड़ में बने हुआ है. और जो बादशाह ने जो किला बनाया है ना, इसका नाम है सिद्दी जौहर. सेठ, यहाँ पे दो किले. आता तुम्ही जंजिरा किल्ला बघायला इथे आले ना, पलीकडे बघा, एक पाण्याच्या मधोमध बघा, तुम्हाला एक लांब किल्ला दिसणार. मार्गदर्शन के लिए गाइड होता है ना अंदर में, जब मार्गदर्शन के लिए गाइड जब किले में आने का ना घुमाने के लिए, एक जन के पीछे हम लोग सौ रुपया पर हेड लेने के. अभी आप लोग को मालूमात दूंगा ना, तो हंड्रेड रुपीज़ पर हेड आप लोग से चार्जेस नहीं लगेगा. आप लोग को एक जन के पीछे ना तीस रुपया लगेगा. भाई, मैं तुम्हारे को यहाँ पे मालूमात दूंगा, अंदर उतरने के बाद आपको लेके जाएगा, आपको अंदर में रास्ता बताऊंगा सब लोग को कि पौना घंटा आप लोग को किले में कैसे घूमना है. और मैं अभी आपको जो गाइडिंग वगैरह जो करूंगा ना, ये जो पैसे रहते हैं ना, देखो, एक होड़ी के अंदर हम लोग पाँच छः आदमी जो यहाँ पे जो काम करते हैं ना, आपको लाना ले जाना, गाइडिंग करना, ये पैसे हम लोग के होते हैं दोस्त लोग. अभी आप लोग ने टिकट निकाला ना, शंभर रुपये टिकट, आपको क्या लगेगा कि ये टिकट का पैसा पूरा नाववारी का है. ये तिकीट का पैसा हम लोग का नहीं रहता, ये गाव वाले का ना एक सोसायटी होता है, संस्था असतात ना, ते बोटी बिटी तिकीट बिकीट ते मालकाचे असतात, आम्ही ते काम करणारे माणसं असतात. तो थर्टी रुपीज पर पर्सन आप लोग देंगे ना दोस्त लोग, मैं आपको यहाँ पे मालूमात दूंगा, अंदर ले जाके आपको रास्ता बताऊंगा, क्योंकि आपके हाथ का पहला ट्रिप हमारा बिस्मिल्लाह है ना ये, इसके लिए मैंने तीस बोला, नहीं तो सौ सत्तर रुपया पचास रुपया हम लोग लेता है दोस्त लोग. देखो, अपन यहाँ से बाहर जाएंगे ना, सौ पचास रुपये अपन खाने पीने में कहीं पे भी उड़ा देते ना, लेकिन जो चीज़ देखने के लिए आगे उसका नॉलेज आपको देना है. तो आप लोग का क्या इरादा है दोस्त लोग? आपको नॉलेज चाहिए किले के बारे में? अंदर ले जाके मैं रास्ता भी बताई. तुम्हाला तीस तीस रुपये द्यायला लागतील हं मित्रांनो.
हा, एकाच भाऊ.
तिथं तिथं.
नाही, इथे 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 भाऊ.
त्याच्यामध्ये एकदा सगळ्यांना डिस्काउंट करून घेणार.
दोस्त लोग, बात तुम्हारी बराबर है, तुम्हारा एक ग्रुप है, हम लोग के यहाँ पे ना.
गाईज, तर हा बघा किल्ला, किल्ल्याच्या जवळ पोहोचलेला आहे आता आपण. अजून आतमध्ये जायचं आहे.
सेठ हो, एक बात बोलू? ओ भाऊ, मी तुम्हाला एक सांगू, पाच सौ. ये बेट के ऊपर है ना, यहाँ पे मछुआरे लोग रहने के, और मछुआरे का मुखिया था ना, जिसका नाम था राजा राम पाटिल, जो यहाँ का लोकल था. अब ये किला बांधणारा सिद्धी का.
तर आम्ही पोहोचलो किल्ल्यावरती. पाण्यातून जायला लागतो. पोहोचलो किल्ल्यावर आलो. गँग आली, गँग आली रे. मेन दरवाजा बघा. चला, तिकीट काढायचं आहे, चला. त्याच्या आतमध्ये पोहोचलो. आवाज करता. मुरुड जंजिरा किल्ला बघा आतमध्ये कसा आहे. जय श्रीराम.
अब एक जैसा है, इसमें पॉलिटिशियन अपने को मरा रहा है.
बरोबर.
इसके वजह से अभी यहाँ पे तुमको अगर झंडा लगाना है ना, तो पंद्रह अगस्त, छब्बीस जनवरी तो ऊपर तिरंगा लगता है. बाकी तुम ऐसा झंडा बिंडा लेके घूम सकते हैं, जैसा अंदर में यहाँ से मशाल भी जला के लेके जाती पब्लिक आती ना.
नाही नाही मागच्या वेळेस आमच्या आमची एक टीम.
मतलब अंदर झंडा लेके घूम सकते हैं, खाली इधर लगा नहीं सकते.
हाँ, लगा नहीं सकते. अभी वो जो झंडे का पॉइंट है, उधर के साथ तिरंगा लगता है ना.
नाही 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 मागच्या वेळेस आमची एक टीम आली होती, मग त्यांना इथं थांबवलं थांबवलं होतं का भग- भगवत.
हम्म
महादेव महादेव, जय जय श्रीराम.
तीन नंबरची तोफ आहे आपल्या भारतामध्ये.
आमच्या गावात एक नंबर तोफ आहे बघ ना.
भारतामधली तीन नंबरची तोफ आहे कलाल बांगडी. म्हणजे भारतामध्ये तीन नंबरला तोफ आहे.
नंबर दुसरी तोफ आणि ही तिसरी तोफ, तीन तोफ आहेत. बघ कसा खतरनाक असा किल्ला आहे मस्त. इथं पण सुद्धा तोफ आहेत, चार चार तोफ आहेत इथंशी पण.
श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज के धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज के जय भवानी नमः पार्वती पते शिव सनातन हिंदू धर्म की
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम. फिरतोय मुरुड जंजिरा किल्ला. हा बघा. बघा ना कसा एक नंबर आहे. हा जय जय श्रीराम. ही शपथ जबरदस्त बाकी आहे आतमध्ये. नुसता थंडावा आहे. इथून इकडं बोटी दिसतील वाटत. हो बरंच. अय्यो जबरदस्त एकदम. काय का या काम केलं? हा किती याच्यान कोरीव काम केलेलं असेल तो. आता आपण आलेला आहे गोड पाण्याचा तलाव. हा बघा गोड पाण्याचा तलाव.
चक्क समुद्रामध्ये गोड तलावाचं पाणी.
हा गोड पाण्याचा तलाव.
अरे तुझ्या दात काढते दाखव ना, तो फोटो घ्यायचा.
ह्याच्या गावात मासे बघ.
तू ये ना
हा
जाऊन असेल ना तरी कवर असेल.
अंदाज नाही आपण घेऊ शकत.
मासं भारी होता ना.
ये देखो, पहला फ्लोर दिखता है आपको नीचे? ये पहिला फ्लोर जो आप बोल रहे थे ना, ये टनल का एंट्री है. म्हणजे तुम्हाला मी सांगितले ना, भुयार काढलेला होता किल्ल्यात ना, हा भुयारीची एंट्री होती इथे.
बरं.
आणि तुम्हाला मी आतमध्ये पाठवले होते ना, वो किले का सेकंड फ्लोर ऊपर कैसे बुरुज बने हुए ना हमले करने के लिए. बारिश का वक्त होगा ना, ऊपर के समय सैनिक लोग, सिपाही लोग रहेंगे, भीग जाएंगे वो लोग बारिश में अंदर रहने के. इसके अंदर में देखो, छोटी छोटी विंडो बनी हुई है.
हा.
ये ग्यारह विंडो में ना ग्यारह सैनिक रखने का. कोई दुश्मन ने अटैक किया तो अभी अपना स्लैब होता है, सली में होता है, स्टील में होता है ना, इसका स्लैब देखे होंगे आप लोग ने, बिना सली के पूरा पत्थर में बांधल्याच्या आतमध्ये पाणी कसा आला? पावसाळीचा पाणी ठेवलेला नाहीये. जब उन लोग किला बनाते चले गए ना, पत्थर का जरूरत पड़ गया. तालाब के ऊपर महल बनाया था. देखो, कडेला तुम्हाला भिंत दिसतात ना तुटलेली, हा फ्रंटला समोर दिसतात तुम्हाला, तिथे भिंत नाही ना, हे पाठच्या साईडला है.
हम्म.
इसके ऊपर में बादशाह ने अपने बीवी के लिए महल बनाया था, उनकी रहने की जगह ये और उसका दरबार ये सामने बड़ी बिल्डिंग दिखती ना, जैसा सिंहासन वगैरह सब इसमें लगा हुआ था. मैं तुम्हारे को एक ब्लैक एंड व्हाइट फोटो बताता हूँ कि दरबार कैसा था इधर.
काय मासा यो गोड पाण्याचा तलाव आहे ना, त्या तलावामध्ये मासं बघ कसं गच.
पाच सहा दिवस तर निघले.
चला चला पटापट आधी वरती.
महादेव महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की.
यांचा ग्रुप वाटतं माशांचा बघ.
सनातन हिंदू धर्म की.
जय. मोरया मोरया. जय श्रीराम. जय. तर आता आपण आलेलो आहे किल्ल्याच्या टोकावरती. एकदा वर बघा,
जय श्रीराम.
पूर्ण किल्ला दिसतो इथून. ब्रिजचं काम सुद्धा चालू आहे जोरदार. हे बघा, मुरुड जंजिरा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज की.
कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टविधानपती न्यायाधिलंकार शस्त्रशास्त्र पारंग राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय. भवानी. जय शिवाजी. धर्मवीर शिवपुत्र संभाजी महाराज के. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, महाराणी ताराबाई यांचा. जय. श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी.
पाटील, पाटील मागे, पाटील मागे.
शिव हर हर जय श्रीराम. जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की जय. गो माता की जय. बजरंग बली की जय. नमः पार्वती पते हर हर जय भवानी.
माते के मारी माते के कालूबाईच्या नावाने जय श्रीराम.
जागेवाले बाबा के गणपती बाप्पा.
दरबार, दरबारात आलो आपण आता. राजांचा दरबार. बाबा बाबा, ह्यो दरबार अख्खा या झालाय तो पूर्ण तुटाटतूट झाले.
गाईस, तर आता आपण आले राजांच्या दरबारात. हा बघा दरबार, पण असं पूर्ण तुटातूट झालेली आहे दरबाराची सुद्धा, बघू शक- शकता. मस्जिद होती सुंदर मस्जिद. आणि हा तलाव, दुसरा तलाव. तर आता सर्व काही बघून झालेलं आहे. आता आम्ही निघालो. आता बोटी बोटीत बसायचं आहे. आता आम्ही निघालो. आता आमचा होडका इथं वाट बघतोय होडका. आता आम्ही निघालो आता. हा, निघालोय आता, आलोय गे- गेटवर. आता हे बघा, बोट सुद्धा आमची आली. आता आम्ही बोटीत बसणार आणि जाणार. आम्ही निघालो, आलोय आता महादरवाजावर, मेन गेट. जय श्रीराम, जय श्रीराम. आता आमची बोट सुद्धा आलेली आहे. आता आम्ही निघतो थोड्या वेळात. हे बघा, सर्वजण रेडी आहेत. आम्ही होडक्यामध्ये आलो. आता आम्ही निघालो किल्ला फिरून. ह्यो आमचा कालू किंग.
लाल परले.
कालूची चप्पल गेली. किल्ला फिरून आलो. कुठे वेचका? आय वेचका, आय जायला यो वेचका, यो तुझा वेचका जवळच आहे. बस मधून पण कसा दिसतो किल्ला, एक नंबर. काशीद बीचला पोहोचलेलो आहे आता. थोड्याच वेळात आता आम्ही जाणार आहे मावशीची खानावल. मावशीची खानावल, चला तिकडे मावशीच्या इथं खायला. बीचवर पोहोचलेलं आहे आता जेवायला या. हे बघा, सर्वजण बसल्या जेवायला. काळू किंग जवला आणि सुकट विकायला. हे बघा, इकडं सुकट आहे, इकडं जवला आहे. किती आहे मावशी हो?
अर्धा किलोच्या वरती, पाऊण किलो.
पण किती आहे ह्यो? कितीचा?
शंभरचा.
शंभर द्या, चला जाऊ दे आता.
युट्यूब कर.
ये बाबा, ये पाय किती लाजतान. आजच्या गावात खतरनाक पाय लासायला लागलं माझं हे वालू मध्ये. पण इथं आमची गँग कोणीच दिसत नाही मला, सगळं गायब आहेत कुठेतरी. हे बघ, हे दोन दिसले म्हणा, फक्त दोनच. कुठे गायब झाले काय माहिती. ही गँग आहे इथं, इथं, इथं आहे. यो बघ, यो रुधीर रिस्टार आहाय!
समुंदर.
यो आहे निखिल भांबरे बोलू. ए भिजलो मी ज्या आईला. बाबो, मोठी लाट आली, मोठी लाट आली. ये डेंजर डेंजर डेंजर. ओ हो गाईज, तर यो आहे ऋतिक. नाही, आमची गँग इकडे आहे. मला वाटलं कोणीच नाही, पण इकडे आहेच गँग. हे बाबू, मोप डेंजर. ह्यो एक आमच्या गाडीतला. ही गँग बघा ही तशी आहे गाईज. ए कालू किंग
हाय गाईज, आम्ही आता बनाना ड्रायव्हर चाललेलो आहे.
कुठे झाला?
बनाना ड्राईव्ह.
हा, मोठी लाट आले, मोठी लाट आले. ओ बाबू बाबू, मोबाईल गेला असता माझा आता. हा, मोबाईल गेला असता, मोठी लाट आलती ना. यो बाबू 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 बाबू, याच्यात मोबाईल गेला ना, वाटोला लागल. जोडीदार अगोदर आंघोळ करायला गेले ना, आता जेवायला आल्या. यो बघ, यो दुसरा गोपाल. हा, भूक लागली ना आता, आता म्हणून जेवायला आलं. इकडे बसले ना अर्ध, इकडे बसले, यांना काय येई नाही अजून जेवायला. तुम्ही उपाशीच राहणार, तुम्हाला काही येणार नाही. आला तर नशीब, नाही तर मग खा तिकडं. ते काय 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 चटणी का मला जावलाय काय? जवल्याची चटणी खा ते आता. आता हे डांबूला उपाशीच राहून दे. हा, फुल अंडी बस, पंधरा रोट्या बाबा, टेन्शनच नाही मग. तर ही बघा फुल हंडी. आता ही कोणी पण सांगेल फुल आहे का हाफ आहे, एवढूच आहे आहे ना, बोललं फुल हंडी नाही. काय किती रोट्या? पंधरा रोट्या आहेत काय? पंधरा रोट्या मध्ये होते. सगळ्यांचं जेवण झाला, पण हे दोघं राहिले. आणि कुठं राहिलेलं काय माहिती. जेवायचं बाकी सगळं जेवण झालं, पण हे दोघं बाकी राहिले. हा, समुद्राचा रस्ता भेटत नव्हता का? आता सर्वांनी काशीद बीचला फुल एन्जॉय केला आणि हॉटेलमध्ये जेवले सुद्धा, खाल्लं पिल्लं सगळ्यांनी. आता निघाले तर सर्वजण बसमध्ये बसल्यात सुद्धा. आता आम्ही निघतोय घरच्या रस्त्याला आणि चला घरी.
किल्ला बाकी आहे.
कुठे आपण पोहोचलेलो आहे सध्या रेवदंड किल्ल्यावरती. आणि हा बघा रेवदंड किल्ला. यांचा इकडे फोटोशूट चालू आहे आमच्या मित्रांचा.
हा, पाच मजल्याची बिल्डिंग, एक दोन तीन चार पाच. अरे बाबा, भरपूर मोठा आहे ना रे खरोखर. पण इकडं कोण जाती? ही कपल्स आहेत इकडं, कपल्ससाठी आहे वाटतं या सगळा. खतरनाक रे, नजारा पण भारी आहे. ए चिल्ली, अहो, हे तोफा तरी किती आहेत? एक दोन तीन चार. यो एक इकडं चाका लावलेला आहे. हा, यो इकडे एक चाका लावलेला आहे. हा, यो इथं एक आहे. ही गोली या भीतीवर लागल. हा, इथल्या गोली मारली या भीतीवर लागल. ही गोली वरती उरल नारलाव. हा, ही गोली इथल्या गोली जर उरवली तोफ्यान तर ती गोली कुठे जाल रे? जर मला मी सांग आता, हे तोफात या तोफ्याची गोली त्या भीतीला लागल, मग या गो या तोफ्याची गोली कुठे लागल ते सांग म्हणा.
नारळाला.
नारळाला. मग माणसं कशी काय मरतील? एवढा तोफा, एवढी मोठी बैलगाडी चाका लावल्या ना त्याला.
मग त्या काळात माणसं पण तशीच होती की एक जण आता उचलील की निशाणा आता लावू शकतो.
असं आहे का? मला वाटलं तसाच ठेवायचा आहे का काय.
आजकालची पोकुल भरती वारा आला की उरून जातात.
हा, त्या पण बरोबर आहे. तिकडं प्लास्टिक लावले बोगद पारल्यांना.
तोप्यांच्या मुलं ती तोफा फायर झाले की असे बोंब मारतात.
बोगद पारतान का? जाऊन बघू कसा काय. हे बघा, हे आमचे मित्रपरिवार इथं सर्वजण आलेले आहेत. आणि हा बाबा भरपूर डायरेक्ट सरळ सरळ आहे. म्हटलं वरती काही रूम बी माहित काय तर काहीच नाही. हा, वर्षा रशी बांधणी खाली सुसाड याचा.
मिस्त्री तरी कोण होता पहिले?
हा, काय माहिती त्यांनी सरळ सरळच बांधले काही. माझा वास्त नव्हता आला इकडे, एवढ्या लांब कसा येईल?
तुझा वाजता पण दुसऱ्या माझा वास होता ना.
<laughs>
याला शिंदावले.
काय गोपाल, गोपाल तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
आमच्या आजारी झाला असेल कचऱ्यात कचऱ्याचा.
आजस कचरे आजस आला असेल काय आता मला पण नाही माहित, पण त्यांनी सरळ सरळच बांधले ना.
त्यांनी दारू बिरी.
इकडं पण आहे का? इकडं बघू.
तिकडे आग आहे.
कुठं आगा आहे?
जो काय
हा, मना दिसला नाही आगा कुठं. तो मोठा आगा आहे का? तर मग एक दगड बघ, एक दगड बघ. तो आगा आहे ना तिथं कुठं दिसतं ना. यो बघ, यो आगा आहे इथं, यो इथं.
दहा मार.
ए मग एक दगड घे, दगड घे एक. युवराज दगड घे एक. एवढी भित्री गँग आगे मी दगड उचलली तर एवढंच दुनिया भरच पलाल. हा,
अरे मग त्यावेळी जर तलवार
ही बैलगाडी तो.
ए कालू, कालू इकडे यो तोफा इथंशी असं आहे, जर याच्यातली गोली उरली ती कुठे जाल?
हा, मला तरी वाटतं तीस किलोमीटर लांब झालं.
नाही पण हे नारळालाच लागेल ना.
हा, म्हणजे तोप घालती कोण ठेवल्या?
हा, मग यो जर खाली आहे, यो जर या केला तर मग यो खाली, हा हा म्हणजे खाली त्या याला लागल गेटला.
यो भुई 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 तो बाद या भुई तो आत्मन मारायच्या. हा, म्हणजे आपलाच किल्ला मोराचा त्या सर पडत लय त्यांना लगे वापर त्यांच्या नल्या
ते सरपट देतात ना त्यांच्या
थांब मग मी एक खांद्या उचलताव.
नल्या नल्या साप मोडतील त्यांच्या.
असं आहे का? मग मी खांद्या उचलताव एक.
मग आपण न्यायचो शंकराच्या मंदिरात.
हा, आपल्या मंदिरात घेत.
हा,
ये बस मध्ये चल.
त्या उचलण्याचा प्रयत्न करू हा?
करू बरोबर.
अरे बाबा, हिला पण नाही येऊ शकतो, पण नाही हिला. नाही हिलणार. गेलास का? हिला? ए, उचलतो उचल थोडासा उचलत, खांद्यावर नाही घेऊ शकत.
आईला.
हा? नाही जमणार बाबा, नको नको, त्या डोक्याला ताप नको.
ही ट्राय करून बघ.
ये मग थांब, हिला अशी उचलू आपण, हे का? थांबा. जय बजरंग बली.
का मन का सरळ ना, मन का सरळ.
ती उचल, तिचा अं, तोंड मोरले.
अरे यो मधी न झाला.
उचली, उचलून दाखव, चल. आय, हे बाबा, तार ताराने उचलला. हा, ती नाही, ती उचल, चल बघू, चल. हा, चालून दे. हा, गोली चालव लगेच. ती नुसती ठेवायची नाही, गोली चालवायला चांगले. गाईज, तर आता फायनली गावामध्ये पोहोचलो, घरी पोहोचलो असं समजायचा. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पालखी आहे काय?